राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचा राजकीय पक्ष संपवणे हा एक अजेंडा आहे. बिहारच्या निवडणुकीमध्ये ते दिसून आलं. काँग्रेस पुन्हा उभी राहू शकते की नाही याबद्दल शंका आहे. आरजेडीला त्यांनी कुटुंबाचा पक्ष म्हणून स्टॅम्प लावलाय. त्यांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. अशा पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील निवडणुका होत आहेत, असे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakash Ambedkar म्हणाले. तसेच ते पुढे म्हणाले, मी तमाम फुलेशाहू आंबेडकरवादी, मानवतावादी, लोकशाहीवादी मतदारांना आवाहन करतो की vanchit bahujan aghadi सातत्याने आर एस एस भाजप विरोधात लढते. आपल्या सर्वांना आव्हान आहे की आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मतदान करा. एक संधी वंचितला.
आर एस एस बीजेपीचा एक अजेंडा राजकीय पक्ष संपवणं हा जो आहे तो बिहारच्या निवडणुकीमध्ये दिसून आला. काँग्रेस मार खातलाय, उठून उभी राहू शकते की नाही याच्याबद्दल शंका आहे. आरजेडी कुटुंबाचा पक्ष म्हणून स्टॅम्प मारून मोकळे झाले, त्याच्या भविष्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं. अशा पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राच्या इलेक्शन्स होत आहे. मी सर्व तमाम फुले शाहू आंबेडकरवादी, लोकशाहीवादी, मानवतावादी मतदारांना आवाहन करतोय की vanchit bahujan aghadi ही सातत्याने आर एस एस बीजेपीच्या विरोधात भूमिका घेते, लढते. या सर्वांना माझं आव्हान आहे की उमेदवार जिंकतोय की हारतोय याची पर्वा न करता आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारालाच मतदान करा, जेणेकरून पक्ष जिवंत आहे, आम्ही टिकवायला बसलेलो आहोत हे एकदा दाखवून द्या, असं आवाहन मी आपल्याला करतोय.